SPN news, आवाज नाशिकचा.
एकच पक्ष, कांद्यावरील निर्यात शुल्क, कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लासलगावात शेतकऱ्यांचे शोले स्टाईल आंदोलन. सविस्तर वृत्त असे, लासलगाव कांदा मार्केटमध्ये निर्यात शुल्क कमी करण्यासाठी सरकारविरोधी घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी शोले स्टाईल टाकीवर चढत आंदोलन करून घोषणाबाजी केली. याची क्षणचित्रे आमचे प्रतिनिधी भागवत झालटे यांनी टिपली आहे. पाहूयात काय आहे प्रकार.
एकच पक्ष, कांद्यावरील निर्यात शुल्क, कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारचा, कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारचा, कांद्यावरील निर्यात शुल्क, कांद्यावरील निर्यात शुल्क
येत नाही तोपर्यंत पाण्याच्या टाकीवरून या शोले स्टाईल आंदोलन या माध्यमातून आम्ही खाली उतरणार नाही, कारण शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणारा हे सरकार. त्यामुळं आम्ही आज दिवसभर बसण्याची वेळ आली तरी चालेल, जोपर्यंत कांद्यावरील निर्यात शुल्क हटवत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही.
यावेळी शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारविरुद्ध घोषणा दिल्यात. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.